थोडक्यात सांगते बघा. सुमारे 2 तप अडचणींवर मात करत अण्णांनी हाती घेतलेले कार्य पूर्ण केले. अण्णांचे विद्यार्थी काम करण्याची प्रतिज्ञा करून निष्ठेने ती पूर्ण करत व अण्णांना साथ देत. महर्षी वीरा शिंदे यांनी अण्णांचे कौतुक केले. अशा अनेक गोष्टींमुळे लोकांचा अण्णांच्या कार्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. अण्णांना सन्मानित करण्याबरोबर निधी अर्पण करण्यासाठी स्पर्धा लोकांमध्ये लागली. त्यातूनच किर्लोस्करवाडीच्या कामगारांनी नवीन हायस्कूल काढण्याचा गौरव म्हणून 25,000 रुपये देणगी स्वरूपात दिले. कोल्हापूरच्या व्यापारी वर्गानेही 25,000 रुपये.
माझं नाव समीर श्रीरंग पवार. मी 36व्या पाठाचं वाचन करत आहे. आपण देव कोणाला मानतो किंवा म्हणतो, माणसात आढळणारे दोष ज्यांच्या ठिकाणी आढळत नाहीत त्याला, जो आदर्श तत्वाच्या आधारे चालतो तो, जो माणुसकीने वागतो तो, जो आपल्या पुढचे कधीच पाहत नाही तो देव. तसा अण्णाच्या स्वभावाला थोडासा तापटपणा होता, पण तो तात्काळ नाहीसा व्हायचा. बाकी वरच्या साऱ्या गोष्टी त्यांच्या सेवाभावी भक्त होता. अण्णांनी एकदा कोणाला आपले मानले तर ते त्याला कधी अंतर देत नसत. त्याला काय त्यांच्या साऱ्या कुटुंबियांना ते आपलेच मानत. आपल्या वसतिगृहात आलेल्या पोरांची जशी त्यांनी काळजी घेतात तशीच त्यांच्या घरच्यांची अण्णांनी काळजी वाटायची. त्या पोटी जेथे त्यांनी भेटायचे. वसतिगृहात प्रत्येक पोरगा हा माझा मुलगा आहे, त्यांच्या घरातल्या अडचणी या माझ्या अडचणी आहेत असे त्यांचे वागणे असायचे. इंग्रजी सहावीत असताना केशवराव पवारांचे संस्थेच्या चार भिंतीवर साजरा व्हावा आणि या विवाहाला अण्णा यावेत. अण्णा तसे अशा विवाहाला हजर असायचे, पण त्याच तारखेला अण्णांचे स्नेही आणि संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब नलावडे
अतिशय सुंदर असं वाचन केलंय मुलांनी.
मुलींसाठी असेल, उत्तर येत असेल तर पटकन आपण पुढे यायचे. वर्षे आर्ट विभागाचे
अण्णांनी स्वामींना उन्हासाठी कोठे पाठवले होते?
11वी कॉमर्स वर. स्नेहल दादा पवार, इयत्ता 11वी कॉमर्स, उत्तर आहे वर.
पत्नीचे नाव काय होते? मुलांसाठी प्रश्न, बॅरिस्टर PG Patil यांच्या पत्नीचे नाव काय होते?
नाव अवधूत अमोल खोडे, इयत्ता 12वी कॉमर्स, सुमती पाटील.
पहिलं उत्तर पवार, कॉमर्सची विद्यार्थिनी, हिचा सन्मान स्वप्नील भस्के सर पेन देऊन सन्मान करतात स्नेहलचा. अवधूत खुरे कॉमर्सचा विद्यार्थी आहे, हा देऊन प्राध्यापक बाळासाहेब लांडे सर खुरेचा सत्कार करतात. पवार समीर याचा सन्मान भोसले मॅडम मराठीच्या या पेन देऊन करतायत.
छातीवर हात ठेवा. नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया. नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया. नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया.